कृष्ण हरे हरे. हरे राम हरे राम राम राम.
शिवाय. पण बाळू मामा नमः शिवाय. बाळू मामा नमः शिवाय. पांडू मामा, आपण इकडे यायचं. पांडू मामा व आयशरचे मालक व पिकअपचे मालक ज्या ठिकाणी असतील, आपण माईककडे या. चला, पाहुणचार घेण्यासाठी आपण समोर यायचं. नमो शिवाय, नमो शिवाय, पंढरीनाथा नमो शिवाय. चला तुळशीराम महाराज, पाहुणचार घेण्यासाठी समोर या. चला, मेडिकल मालक माधवराव ज्या ठिकाणी असेल, आपण सुद्धा पाहुणचार घेण्यासाठी समोर यावं. नमो शिवाय, नमो शिवाय, बाळू मामा नमो शिवाय. बाळू मामा नमो शिवाय. बाळू मामा नमो शिवाय. नमो शिवाय, नमो शिवाय, पंढरीनाथा.
सेवेकरी मंडळ कोणीही त्या ठिकाणी पुढे यायचं नाही. सेवेकरी मंडळ फक्त कातरकरी मशीनवाले हे अगोदर या पुढं. याचं झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्याला आणि भेटणार आहे संधी. फक्त शांतता पाळा. चला पांडू मामा, शुभम. चला पटा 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 उरका. बाबा बसून घ्या, थोडं थांबा जरा. तुम्ही बसून घ्या दादा, बसून घ्या जरा, दर्शन रांग बंद आहे.
चला, सर्वांनी खाली बसा. नमो शिवाय, नमो शिवाय, बाळू मामा नमो शिवाय.
इकडं हो, इकडं.
बाळू मामा नमः शिवाय. बाळू मामा नमः शिवाय. नमो शिवाय, नमो शिवाय, मेंढी माऊली नमो शिवाय. मेंढी माऊली नमः शिवाय. मेंढी माऊली नमः शिवाय.
या ठिकाणी श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या पालखीमध्ये जरा माहिती सांग की काय होते. तो त्यांची इच्छा आहे. चालू आहे त्या ठिकाणी, तो 5 मिनिट त्या ठिकाणी उठून उभा टाका. या ठिकाणी बाळूमामाच्या दरबारामध्ये आपल्या आडगावचे पालमचे, कारण त्या ठिकाणी पांडू मामा आपल्याला थोडस कातरणीबद्दल व मामाबद्दल माहिती देतील. समाधान ऐकून घ्यायचा प्रयत्न करा.
हॅलो, बोला बोला बाळूमामाच्या नावानं. आता सगळं काय कारभारीनं आपल्या सांगितलेलं आहे. आता आरतीचा टाइम झालाय, त्याच्यामुळं फक्त आपण बाळूमामाच्या चरणी, नाही नाही 15 मिनिटं नाही, काहीच नाही, सकाळपासून असू द्या काही नका. सद्गुरू फक्त आता चांग भलं जेवढंच म्हणणार आहे मी, जास्त तुमचा टाइम घेणार नाही. बोला बोला बाळूमामाच्या नावानं. बस झालं, एवढंच नाव बाळूमामाच्या चरण ठेवून मी आपलं.
खरंच की पक्क का? चला, त्या ठिकाणी जे बाहेर गावून सेवेकरी आले कातरण्यासाठी, जे बाहेर गावून कातरणीसाठी मामाच्या फक्त कातरणीसाठी आलेले सेवेकरी पुढे यायचं. आता बाहेर गावून जेवढे मामाचे सेवा करण्यासाठी मामाच्या कातरणीमध्ये सेवा घडवणे, हा उठून पडायला नाही ते नाही, बाहेर गावले कातरकरी सोडून फक्त मामाचे जुने सेवेकरी आलेले कातरणीसाठी, कारण ते आता पुढे यायचं. समजला का शब्द? नाही समजला अजून. बाहेर गावले दाडे जे मामाच्या दरबारात कातरणीमुळे फक्त आणि कातरणीची सेवा कोणती ना कोणती घडवण्यासाठी जे आलेले आहेत ते सुद्धा पुढे यायचं आपण फक्त कातरण्यासाठी. तुम बसा मला बस.
पहिल्या सेवेमध्ये होता त्या ठिकाणी, त्याच्या चालू चालू सेवेमधून गेलेला नाही. हा? हा. चालूच आहे त्याची सेवा अजून. हा. झालं का? चला लवकर. पांडू दिसला नाही. पांडू कुठं आहे? त्याला काय नाही, 2 दिवस थांबते ते. ये की मग देत आहेस का लगेच? तिथं मामाच्या समोर त्या ठिकाणी गावातील फक्त दोनच सद्भक्त आरती धरण्यासाठी. तेच हातून करायचे का मग? कातर करायचे आता? नाही नाही, फक्त दोनच घेणार. आज त्या ठिकाणी सार्वजनिक पंगत आहे महाप्रसादाचे गावचे आणि पूर्ण सुगाव पैसमाळ हे दोन्ही गाव एकच आहेत, पण कारण दोन्ही गाव आणि दोन्ही नावं सांगितल्याशिवाय त्या गावाला ओळखीत नाहीत, म्हणून त्यासाठी दोन्ही नावं सांगण्याचा प्रयत्न करतोय. कारण सुगाव आणि पैसमाळ या गावातील सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ सर्वांच्या माध्यमातून आजचा सार्वजनिक महाप्रसाद बनवलेला आहे आणि त्यासाठी सार्वजनिक आरती आहे. कारण त्या आरतीसाठी फक्त दोनच माणसं आम्ही आरतीला घेणार आहोत आणि त्या ठिकाणी तिसरा माणूस, कारण त्या ठिकाणी वस्त्रदान केलेलं आहे, हे तिसरा माणूस आणि कातर कर्यापैकी दोनच माणसं पुढे फक्त येणार आहेत. पांडू मामा, तुळशीराम मामा आणि त्या ठिकाणी त्याच्यानंतर त्या ठिकाणी आपले महादू हळीकर त्या ठिकाणी मेडिकलवाले आणि त्याच्यानंतर चौथं नाव, कारण त्या ठिकाणी ह्याचं त्या ठिकाणी आपल्या नंदगावचे, नंदगावापैकी एक जण यायचं त्या ठिकाणी. आपण पुढं गोविंद या कोणी या, त्या ठिकाणी समोर एक जण या, असे चौघ जण. कारण दुसरा त्या ठिकाणी, कारण त्या ठिकाणी गुंडेवाडी, सावरगाव गुंडेवाडी याच्यापैकी एक जण या, असे पाच माणसं फक्त मी सांगितलेले, पाच नावं घेतलेले, फक्त तेवढ्यापैकी पाच जण या. आणि त्या ठिकाणी खरोखर गावातील दोघ जण, कारण त्या ठिकाणी जो वस्त्रदान केलेला आहे त्याच्यापैकी एक जण आणि त्या ठिकाणी त्याच्यानंतर बाळूमामाच्या समोर, कारण त्या ठिकाणी मामाचा मेंढका म्हणून त्या ठिकाणी ते समोर यायचं. झालं का बाळा? हा.
कोण कोण? गंगाधर बाजगिरे व सिद्धराम बरगिरे आपण देव आणि देवाच्या समोर सार्वजनिक गावाच्या माध्यमातून आपण आरतीसाठी समोर यायचं. तिथं चला पुजारी नैवेद्य घेऊन यायचं, निवेदन लावायचं. कशाला? आताच नाही, नंतर. त्याला दस ते टोपी संध्याकाळी करावं लागतं. नाही बाबा, ते पांडूला चढवा, नाही तर राहू दे. हळीमधील हळी अंडरगोळीमधील कोण राहिले असेल तर आणि या पुढं. जे आपल्या कातरकरींच्या गाडीमध्ये जे बसून आलेत दोन्ही तिन्ही बी कोण राहिला असेल ड्रायव्हर, गाडीचे ड्रायव्हर व मालक हे सुद्धा पुढे यायचं. ये की बाबा ये की, आता तुला काय म्हणू हाय का आता वटकी. झालं ना? चला निवेद घ्या रे पडदेशा. निवेद तिथल्या तिथं काढायचे, इथल्या इथं काढायचं. इथं एकच निवेद काढायचं, तिथं दोन निवेद काढायचे. चला चला हररामाचं सांगितलेले नाव आठवतेत का बघा आरतीसाठी. तिथं जे आपले लोकरीचं नियोजन ठेवलेलं आहे, कारण तिथंच आरतीला उभा टाकायचं. पांडू मामा एक, तुळशीराम मामा दोन, कारण त्या ठिकाणी माधव तीन, कारण त्याच्यानंतर नंदगाव मधून एक जण गोविंद आडेने असेल, एक जण या ठिकाणी दादा येत पुढं चार, आणि त्या ठिकाणी गुंडेवाडीमधून एक पाच. कारण हे पाच जण कातरकरी मंडळाच्या माध्यमातून पाच जण आरती करण्यासाठी समोर यायचं. दुसरी गोष्ट,
कोण कोण रुसू लागलो आता?
गावच्या माध्यमातून ते दोन भक्तांचं नाव सांगितलं ते समोर यायचं तिथं, आणि वस्त्रदान केलं तो सद्भक्त आपण सुद्धा तिथे एक जण थांबायचं. कोणाचे पुत्र? हा बरोबर सांगा त्यांचं कोण दोघं आहेत? हा चला चला असू द्या. रातभर होतास का स्वयंपाकाला? खरं? हा उभं टाका.
सोडणारच नाही कारभार, झटका देणार म्हणजे देणार कारभार.
हा झोपी गेलते काय? झाली का झोप? खरं सांगा. ते नाहीत त्या ठिकाणी, ते इकडचे आहेत.